नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता नंदिनीची काव्या खूप केअर घेत असते, कारण काव्याला कळून चुकलेलं असतं की आपली ताई आपल्यासोबत कशी वागते आणि आपल्यामध्ये किती जीव आहे आणि आपण नंदिनी ताईसोबत किती कसे वागलो, तिला नाही नाही ते घालून पाळून बोललो. त्याच्यामुळे आता काव्या तिची खूप काळजी घेत असते. तर आता इकडे दुसरीकडे जीवा दीपकला शोधत असतात, तेव्हा आता जीवा म्हणत असतो, दादा तो दीपक आहे ना काही दिसत नाही आहे, तो गेला तर नसेल, तो कुठे नाहीतर म्हणजे त्याने दुसरे कपडे नाही तर वेशभूषा बदलून तो इथून पळून गेला असेल. तेव्हा पार्थसुद्धा म्हणतो, हो रे मलाही तो काही दिसलेला नाही आहे, तो खरंच पळून तर नसेल गेला ना, त्याने हमखास वेशभूषा बदलून तो पळालेला असेल, असं आता पार्थसुद्धा म्हणत असतो. दीपकने आता पार्थला आणि जीवाला पाहिलेलं असतं, त्याच्यामुळे आता दीपक खूप घाबरलेला असतो की इथपर्यंत ते मला शोधत शोधत आता आलेले आहे, जर कधी मी यांना दिसला तर माझं काही खरं नाही. पण आता जीवा आता जाताना त्याचा धक्का लागतो आणि तो नेमका तिथे दीपकच असतो, दीपकचाच त्याला धक्का लागतो. पण आता पुढे जीवा जातो आणि पुढे जाऊन तो म्हणतो की ए थांब, त्याला थोडासा डाऊट येतो की हा दीपक तर नसेल, म्हणून आता जीवा म्हणतो ए थांब दीपक तूच आहेस ना. तेव्हा आता दीपक एवढा घाबरतो, दीपक तिथून आता पळ काढतो. तर जीवा त्याला असा पळ आपट म्हणजे पकडतो आणि धर आपट धर आपट त्याला खूप धुधू धुतो. तर आता इकडे दीपक खूप मार खात असतो. तर आता त्या ठिकाणी त्या पार्थ घेतो आणि पार्थ त्याला धरतो आणि म्हणतो, काय रे काय आमच्या घरावर तू उठला आहे, उठसूट आमच्या घरामध्ये माझ्या बायकोच्या जीवावर उठला आहेस तू, असं आता त्याला जाब विचारत असतो पार्थ. तर जीवासुद्धा म्हणतो की तू माझ्या नंदिनीच्या जीवावर सुद्धा का उठला आहे तू, माझ्या नंदिनीच्या जीवाला हल्ला का केलास तू, त्यांना काही झालं असतं तर. तर आता दीपक काहीच बोलत नाही, तो शांतपणे ऐकून घेत असतो. पार्थ आणि जीवा दोघेही भाऊ आता त्याला खूप मारत असतात, कारण तो त्याने केलेलंच असतं असं कृत्य. तर आता जीवासुद्धा त्याला खूप मारतो. आता दीपक या ठिकाणी घाबरलेला असतो, कारण दीपक एकटा असतो आणि हे दोघे भाऊ त्याच्यावर चढलेले असतात. मानिनी आता वसू आत्याला म्हणते की तुम्हाला आवडलं नाही का हे दोघे भाऊ दीपकला मारायला गेले आहे ते. आज आहे ना पार्थ आणि जीवाने दाखवून दिलं आहे की ते आपल्या बायकोसाठी दोघेही लढताय. तर आता पार्थ आणि जीवा दोघेही घरी येतात, तेव्हा आता नंदिनी जीवाला विचारते कुठे लागलं नाही ना तुम्हाला. तेव्हा आता जीवा म्हणतो नाही ठीक आहे. तर जीवा नंदिनीला विचारतो तुम्ही कशा आहे, तेव्हा आता नंदिनी म्हणते मी बरी आहे, तुम्हाला काही पाहिजे का. तेव्हा आता नंदिनी म्हणते माझी बहीण माझ्यासोबत आहे, माझा नवरा माझ्यासोबत आहे, मग आणखी मला काय पाहिजे, मला काय हवं अजून. आता काव्या रागातच आता जीवाकडे बघते, कारण आता जीवाने नंदिनीला बायको म्हणून एक्सेप्ट केलेलं असतं. तर आता काव्याची थोडी चिडचिड होते. तर आता दोघेही ते एकमेकांकडे बघतात. तर मंडळी, आता नंदिनी आणि जीवा दोघेही एकमेकांच्या प्रेमात, तर आता इकडे पार्थ आणि काव्यसुद्धा दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडतात. तर मंडळी, खूप छान ट्विस्ट येणार आहे आता याच्यापुढे. पण तरीसुद्धा त्यांचे ते काव्य आणि जीवा एकमेकांकडे रागातच बघत असतात. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.